आढळराव पाटील अजितदादांसोबत जाणार, अमोल कोल्हेंना शह देण्यासाठी हालचाली सुरू. सविस्तर माहिती बघूया. 5 वर्षात एका खासदाराने त्यांच्या मतदारसंघात लक्ष दिलं नाही, त्याला निवडून आणण्यासाठी मी जीवाचे रान केले, पण आता शिरूरमध्ये आम्ही पर्याय देणार असल्याचे विधान करून राष्ट्रवादीचे नेते आणि उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी शरद पवार गटाचा खासदार अमोल कोल्हेंना पाडण्याचे चॅलेंज घेतले आहे. अजितदादांच्या या विधानाला कोल्हेंचे प्रतिस्पर्धी शिंदे गटाचे नेते शिवाजी आढळराव पाटील यांनी समर्थन दिले होते. या समर्थनानंतर अमोल कोल्हेंना शिरूरमधून पाडण्यासाठी शिवाजी आढळराव पाटील अजितदादांना साथ देणार असल्याची चर्चा रंगली होती आणि राष्ट्रवादीच्या Ajit Pawar गटात प्रवेश करणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे. या चर्चांवरून आता शिवाजी आढळराव पाटील यांनी त्यांची भूमिका मांडली आहे. शिरूर लोकसभेचे माजी खासदार शिवाजी आढळराव पाटील सुरुवातीलाच मी शिंदे गटासोबतच राहणार असल्याचे स्पष्ट केले आहे. त्याचसोबत Ajit Pawar गटासोबत जाणार असल्याची अफवा असल्याचेही आढळराव पाटील यांनी यावेळी सांगितले. तसेच माझी वाकडी चर्चा करून माझं राजकीय कारकीर्द संपवू नका असे आवाहनसुद्धा आढळराव पाटील यांनी यावेळी केलं आहे. दरम्यान उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी शरद पवार गटाचा खासदार अमोल कोल्हेंना पाडण्याचे चॅलेंज घेतले होते. या वादात आता शिवसेनेचे माजी खासदार शिवाजी पाटील यांनी उडी घेतली होती. अजितदादांनी केलेलं विधान योग्यच असून कोल्हे 5 वर्षात मतदारसंघात फिरकलेच नाहीत, मात्र आता निवडून आल्यावर आक्रोश यात्रा सुचते. 5 वर्षात जनता आक्रोश यात्रा करत असताना त्यांना दिसले नाही, असा हल्लाही आढळराव पाटील यांनी कोल्हेंवर केला. यासोबतच राहिला विषय अजितदादांचा, दादांनी एखादी गोष्ट मनावर घेतली की ती ते करून दाखवतात हे सर्वांना माहिती आहे. मी कोणत्या गटाकडून निवडून लढणार हे अद्याप ठरायचं असून मी सुद्धा या जागेवरून इच्छुक असल्याचा दावा देखील आढळराव पाटील यांनी यावेळी केला आहे. तर अशी ही सविस्तर माहिती होती मित्रांनो. अशाच प्रकारच्या बातम्या बघण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओला मित्रांपर्यंत पोहोचवा. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.